नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉइंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कालच्या रात्रीच्या म्हणजेच मंगळवारी रात्रीच्या एका भेटीची चर्चा आज दिवसभर राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागलेली आहे. ती भेट म्हणजे शिवसेनेचे eknath shinde आणि मनसेचे राज ठाकरे या दोघांमध्ये शिवतीर्थवर भेट झाली. भोजनाचा कार्यक्रम झाला, जवळपास दीड तास चर्चा झाली. मग या चर्चेत झालं काय, काय ठरलंय? मनसे आणि eknath shinde यांची शिवसेना यांच्यात युती होणार का? हे दोघं एकत्र येणार आहेत का? हे दोघं एकत्र येऊन भाजपला धक्का देणार आहेत का? आगामी येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं या दोघांनी काही तयारी केली आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला बघायची आहेत आणि तीच मी देणार आहे या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, काल मंगळवार, मंगळवारच्या रात्री eknath shinde यांना राज ठाकरेंकडनं भोजनाचं, डिनरचं आमंत्रण होतं आणि त्याप्रमाणे eknath shinde शिवतीर्थवर पोहोचले. जवळपास दीड तास eknath shinde राज ठाकरे यांच्या सोबत होते. जेवणाचा बेत होता, मस्त आमरसपुरीचं जेवण होतं आणि या जेवता जेवता पुढे म्हणजे दीड तासामध्ये बऱ्याच गोष्टींची चर्चा झाली. बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणी जागवल्या गेल्या असं एकनाथ शिंदेंनी आपल्याला बाहेर येऊन सांगितलेलं जरी असलं तरी केवळ बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणी एवढ्यावरच थांबलेत का हे लोक? तर अजिबात नाही. याही पेक्षा खूप काही मोठं घडलंय, खूप चर्चा झालेली आहे आणि तीच तर मी तुम्हाला सांगणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की मस्त आमरसपुरीचा स्वाद आस्वाद या दोघांनी घेतलाय आणि ही चर्चा केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की आमरसपुरीचं ताट होतं हे तुम्हाला काय माहिती, तुम्ही तिथे होतात का? अजिबात नाही. पण तर्क तर्क तर्कानुसार मी हे सांगू शकतो की आमरसपुरीचंच ताट होतं का? साधी गोष्ट आहे. अहो, दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं हे आपल्याला कळलंय आणि म्हणूनच आपण तर्क सुद्धा काहीही लावू शकतो. त्यामुळे तर्क लावणं हे अगदी सोपं झालंय. आता मग मी आमरसपुरीचाच तर्क कसा लावला? साधी गोष्ट आहे, आंब्याचा सीझन आहे त्यामुळे आमरस असणारच. काल मंगळवार होता, गणपती बाप्पाचा वार, त्यामुळे मच्छीला फाटा.
त्यातून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंमुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बराच फटका बसला असं बोललंही गेलं, तसे रिझल्टही आपल्या समोर आले. म्हणजे अगदी तुम्हाला माहीमची जागा जर पटकन आठवत असेल तर तुम्हाला लक्षात येईल की माहीममध्ये काँग्रेसचा उमेदवार होता, शिवसेना एकनाथ शिंदेंचा उमेदवार होता आणि तिकडे म्हणजे सदा सरवणकर होते आणि मनसेचाही उमेदवार होता. पण मनसेच्या उमेदवारामुळे शिवसेनेचा उमेदवार पडला आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आला. म्हणजे असा अनेक जागांवर मनसेमुळे फटका बसला, त्यातून शिंदे मनसेवर नाराज झाले, कारण मनसेला उभं केलं गेलं हे भाजपने केलं गेलं असं शिंदेंना वाटू लागलं. त्यामुळे शिंदे शिंदेंमध्ये आणि मनसेमध्ये कटुता आली. मग ही कटुता आता दूर झालेली आहे आणि त्यासाठी कटुता दूर होण्यासाठी काय असतं तर आमरस, गोड काहीतरी पाहिजेच ना. जाऊ दे, तो महत्वाचा मुद्दा नाही, हा एक छोटासा तर्क होता. पण आता मी जे तुम्हाला सांगणार आहे तो तर्क नाही आहे, तो आपल्याला सूत्रांकडनं खात्रीलायक जी बातमी आलेली आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मंडळी, एक साधी गोष्ट लक्षात ठेवा, दोनच दिवसापूर्वी, दोन तीन दिवसापूर्वीच देशाचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. ते दौऱ्यावर असताना eknath shinde हे अमित शहांना दोनदा भेटले, एकदा पुण्यामध्ये भेटलेत, तेव्हाही त्यांनी नाराजी व्यक्त केली, पण त्या भेटीमध्ये फडणवीसही बरोबर होते. ज्या दिवशी अमित शहा परत भोपाळकडे जाणार होते त्या दिवशी सुद्धा एकनाथ शिंदेंची आणि अमित शहांची जवळपास चाळीस मिनिटं चर्चा झाली, तेव्हा फडणवीस बरोबर नव्हते. असं म्हणतात की अमित शहा आणि एकनाथ शिंदेंच्या चर्चेमध्ये एकनाथ शिंदेंनी आपल्यावर कशा पद्धतीने अन्याय होतोय, म्हणजे निधी वाटपावरून अन्याय होतोय, पालकमंत्री पदावरनं अन्याय होतोय, असा एक सगळा पाढा त्यांच्यासमोर वाचलेला आहे. पण एक लक्षात घ्या, आता त्याच्यावर तर सोल्युशन म्हणजे पालकमंत्री पदावर सोल्युशन जवळपास निघालेलं आहे, त्याच्यावर मी कालच व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे रायगडचा पालकमंत्री कोण होणार हेही सगळं ठरलेलं आहे. पण एक गोष्ट इथं नोटेबल आहे, ती म्हणजे अमित शहा आले आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने दर्शन घेतलं आणि ते गेले, असं होऊ शकतं का? नाही. अमित शहा आले आणि घडामोड घडल्या नाहीत असं होणारच नाही, आणि त्यांच्या घडामोडींचंच हे फलित असावं असं मला वाटतं. कारण एक लक्षात घ्या, अवघ्या दोन दिवसानंतरच ही कटुता आता संपवावी असं का वाटलं असेल, तर आता याच्यामध्ये जी काही आम्हाला सूत्रांकडनं माहिती मिळालेली आहे, खात्रीलायक माहिती मिळालेली आहे, ती मी तुम्हाला सांगतो.
आता याच्यामध्ये गणित काय मांडली जात आहे, काहीही झालं तरी या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मुंबई महापालिकेपासून दूर ठेवायचं, म्हणजेच मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरे गटाची सत्ता येता कामा नये याची फिल्डिंग, याचं प्लॅनिंग भाजपने यापूर्वीपासूनच केलेलं आहे. ते आज नाही आहे, गेले वर्ष दीड वर्ष ह्या सगळ्याचं प्लॅनिंग चालू आहे. आणि या प्लॅनिंगचाच एक भाग म्हणून तुम्हाला जर लक्षात असेल तर मुंबईचा पालकमंत्री म्हणून कुणाची निवड झाली आहे माहिती आहे? दस्तूर खुद्द eknath shinde हे मुंबईचे पालकमंत्री आहेत. आता एक लक्षात ठेवा, हे प्लॅनिंगचाच भाग आहे कुणाच्या, तर भाजपच्या. त्यामुळे पहिली गोष्ट आपण इथे एक क्लिअर करूयात की eknath shinde आणि राज ठाकरे यांची भेट म्हणजे भाजपला सत्तेपासून, बीएमसीच्या सत्तेपासून, मुंबई महापालिकेच्या सत्तेपासून दूर ठेवण्याचा हा प्लॅन असू शकतो का? तर अजिबात नाही. एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंना पूर्ण प्लॅनिंगनीच त्यांनी मुंबईचं पालकत्व दिलेलं आहे. कारण eknath shinde आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जेव्हा ती लढत होणार आहे तेव्हा ती रंगतदार तुल्यबळ लढत होणार आहे आणि याचाच फायदा भाजपला होणार आहे, हे तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. मग आता कालच्या जी भेट आहे या भेटीमागचं कारण काय आहे? साधी गोष्ट आहे, कुठेही कुठल्याही निवडणुकीमध्ये किंवा कुठल्याही राजकारणामध्ये आपण म्हणूयात, ठाकरे या नावाशिवाय राजकारण तुम्हाला पुढे नेता येत नाही. त्यातलं मुंबईतलं तर राजकारण, सत्ताकारण हे पुढे नेता येणार नाही. त्यामुळे बीएमसी मध्ये जेव्हा निवडणुकींना सामोरं जायचं आहे तेव्हा उद्धव ठाकरे गट जसा या मैदानात उतरणार आहे तसं अजून एका ठाकरेंना उतरवलं नाही तर मात्र आपल्याला फटका बसू शकतो, हे भाजप चांगलं ओळखतं. आणि म्हणूनच आतापर्यंत भाजपनी मनसेला कुस्कारलाय. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना देखील राज ठाकरेंच्या घरी गेलेले आहेत, त्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे सगळं प्लॅनिंग पद्धतशीरपणे होत आहे. फक्त अमित शहांच्या येण्यानंतर एक पुढचं पाऊल जे पडलंय ते फार महत्वाचं पडलंय आणि ते पाऊल म्हणजे कालची झालेली शिवतीर्थावरची राज ठाकरे आणि eknath shinde यांची भेट. आता या भेटीमध्ये काय ठरलंय? या भेटीमध्ये असं ठरलेलं असणार आहे, म्हणजे जी माहिती मिळतीये त्यानुसार, की यंदाची मुंबई महापालिकेची निवडणूक ही मनसे आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना हे युतीमध्ये लढवतील. मग तुम्हाला प्रश्न पडेल, अरे मग भाजपचं काय? एक लक्षात घ्या, आता राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे. आता महायुती म्हणून जर हे का हे मुंबई पालिकेच्या निवडणुकीला सामोरे गेले तर एक तर जागांवर परिणाम होईल, म्हणजे ज्याला आपण म्हणतो संख्येवर किती नगरसेवक द्यायचे. आता सगळ्यांकडे म्हणजे तुम्हाला आकडेवारी जर सांगायची झाली तर भाजपचे दोन हजार सतरामध्ये किती निवड नगरसेवक निवडून आले माहिती आहेत? जवळपास ब्याऐंशी नगरसेवक निवडून आले. आत्ता जसे eknath shinde महायुतीमध्ये भाजप बरोबर आले तेव्हा एकनाथ शिंदेकडे ऑलरेडी त्याच वेळेला काही नगरसेवक आले. त्यानंतर मधल्या काळात या दोन अडीच वर्षामध्ये जवळपास सत म्हणजे जो काही आकडा शिंदे सेनाकडनं सांगितला जातोय तो चौऱ्याण्णव का सत्त्याण्णव नगरसेवक, आजी माजी सगळे अलीकडचे पलीकडचे सगळे नगरसेवक धरून जवळपास सत्त्याण्णव नगरसेवक हे शिंदे गटाकडे आहेत. आता एवढी जर संख्या दोघांकडे जर भरपूर असेल तर मग जागा वाटप कसं करणार किंवा पुन्हा जागेवरनं वाद होतील. हे वाद टाळावेत आणि प्रत्येकाला जास्तीत जास्त नगरसेवक उभे करता यावेत यासाठी कदाचित भाजप स्वतंत्र महापालिकेची निवडणूक लढवेल. आता राहता राहिला प्रश्न, eknath shinde यांना सांगण्यात आलेलं आहे की कितीही झालं काहीही झालं तरी आपल्याला राज ठाकरे यांना बरोबर घ्यावंच लागणार आहे, कारण राज ठाकरेंची नाराजी ही परवडणारी नाही. काहीही कितीही कोणी काही म्हणू देत, पण राज ठाकरेंचा देखील एक वोटर आहे आणि तो या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे राज ठाकरेंना आपल्या युतीमध्ये आणणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग अशा पूर्ण युतीमध्ये करण्यापेक्षा शिंदेंची शिवसेना आणि मनसे ही युती करेल. ती काही जागांवर मनसेला ज्या जागा हव्यात त्या देईल, बाकीच्या जागा या शिवसेनेकडे राहतील आणि भाजप पूर्णतः स्वतंत्र लढेल. कदाचित राष्ट्रवादी, कारण राष्ट्रवादीचा तसाही फार प्रभाव हा मुंबई विभागावर नाही आहे, त्यामुळे राष्ट्रवादीला आता आपण काही काळासाठी बाजूला ठेवूयात. ही जर रणनीती आखली तर तुम्हाला काय वाटतं, ही अगदी परफेक्ट बसू शकते. बरं, याच्यातनं जे काही होणार आहे त्यानंतर आपण एकत्र येणारच आहोत. तुमच्या जागा कमी पडल्या आम्ही आहोत, आमच्या जागा कमी पडल्या तुम्ही आहात. जर असं झालं की आम्हीच सत्तेपर्यंत पोहोचलो तर भाजप एकटा सुद्धा सत्ता काबीज करेल मुंबई महापालिकेची.
अर्थात हे सगळं का चालू आहे, तर उद्धव ठाकरेंची सत्ता ही मुंबई महापालिकेवर येऊ नये यासाठीची ही सगळी रणनीती सुरू आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की कालच्या भेटीमध्ये जर काही काही शिजलं असेल तर मनसे आणि eknath shinde यांची शिवसेना ही आगामी काळात महापालिका, मुंबई महापालिकेसाठी युती करू शकते. राज्यातला तर्क आत्ता आपण लावू शकत नाही, पण निदान मुंबई महापालिका ही भाजपासाठी अत्यंत महत्वाची आहे. काही म्हणजे आजच आम्ही तुम्हाला सांगतो, आजच आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे फायर ब्रँड नेते आहेत अनिल परब, त्यांचा, त्यांची आज मुलाखत घेतली, तेव्हा तेही बोलताना म्हणाले की आज हे सगळे एकत्र का येत आहेत, तर उद्धव ठाकरेंना या सगळ्यापासून लांब ठेवण्यासाठी, त्यांना संपवण्यासाठी हे सगळे आज एकत्र येत आहेत. तथ्य आहे, त्यांच्या बोलण्यामध्ये निश्चित तथ्य आहे. आणि ही रणनीती सुद्धा हेच आपल्याला सांगतेय की भाजप कदाचित स्वतंत्र मुंबई महापालिका लढवेल, जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेईल. मागच्या वेळी ब्याऐंशी आले होते तर यावेळी शहाऐंशी आणूयात. इकडे शिवसेना आणि मनसे युती करून जास्तीत जास्त जागा मिळवतील आणि हे सगळे मिळून एकत्र महापालिकेवर सत्ता आणतील. मग महापालिकेवर कुणाचा महापौर वगैरे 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 या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, पण ही रणनीती यामागे असू शकते. मला वाटत नाही सगळे मिळून एकत्र येऊन युती करून महापालिका निवडणुकीला सामोरे जातील, कारण याच्यामध्ये प्रत्येकाचं, प्रत्येक पक्षाचं नुकसान होणार आहे आणि म्हणून ही एक नवी रणनीती ही आखली जातीये असा एक जो आपल्याला सोर्सनी सांगितलंय, या सोर्सनुसार आणि आपली देखील एक तर्क सुसंगत मांडणी केली तर हे आपल्याला कळू शकतं की कालच्या भेटीमध्ये ही भेट नुसती आमरसपुरीचं जेवण जेवण्याची नव्हती, डिनर डिप्लोमसी होती आणि या डिनर डिप्लोमसीमध्ये बरंच काही शिजलंय, बरंच काही घडलंय. आणि अमित ठाकरे, माफ करा, अमित शहा महाराष्ट्रामध्ये येऊन गेल्यानंतर काय घडामोडी घडतात हे सुद्धा आता तुमच्या लक्षात आलं असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. तुमचं देखील मत काय आहे या बाबतीमध्ये तेही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.